सांगली जिल्ह्याचा पूर्व भाग यंदा प्रचंड अशा दुष्काळी परिस्थितीला सामोरा जात आहे. या अवस्थेत म्हैसाळ योजना जिल्ह्याच्या पूर्व भागाला वरदायिनी ठरली आहे. मात्र म्हैसाळ योजनेच्या कारभारात भ्रष्टाचार व भोंगळपणा चालल्याने युवा नेते विज्ञानदादा माने यांनी गेल्या काही महिन्यात आंदोलनाच्या माध्यमातून म्हैसाळ योजनेच्या कारभारावर जो वचक निर्माण केला, त्यामुळे म्हैसाळ योजना सध्या सुरळीतपणे सुरू आहे. मात्र सध्या नदीपात्रात म्हैसाळ योजनेचा उपसा होण्याच्या ठिकाणी मर्यादित पाणीसाठा उपलब्ध असल्याने म्हैसाळ योजना कधीही बंद पडण्याची भीती शेतकऱ्यांनी विज्ञानदादा माने यांच्याकडे व्यक्त केली आहे. यानंतर विज्ञानदादा माने यांनी म्हैसाळ योजनेच्या तीन टप्प्यांना भेट देऊन पाहणी केली असता सध्या म्हैसाळ योजनेचा उपसा सुरू असलेल्या ठिकाणी मर्यादित पाणीसाठा होत असल्याने बाराच पंप सुरू आहेत. त्यामुळे भविष्यात म्हणजेच येत्या दोन ते चार दिवसात म्हैसाळ योजना बंद पडेल की काय अशी भीती दस्तूर खुद्द विज्ञानदादा माने यांनीच प्रसार माध्यमांशी बोलताना व्यक्त केली आहे. नदीपात्रात पाणी नसल्याने सांगली शहरातही पाणी टंचाई जाणवत आहे. सध्या लोकसभा निवडणुकीची प्रक्रिया सुरू आहे. प्रशासन लोकसभा निवडणुकीत व्यस्त आहे, तर लोकप्रतिनिधीही लोकसभेच्या निवडणुकीत गुंग आहेत. त्यामुळे धरणांमधून पाणीसाठा सोडण्याच्या कामाकडे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप करत तातडीने धरणामधून पाणी सोडण्यात यावे, अन्यथा म्हैसाळ योजना बंद पडून शेतकऱ्यांना मोठ्या संकटाला सामोरं जावं लागेल अशी भीती विज्ञानदादा माने यांनी व्यक्त केली आहे. एकदा का योजना बंद पडली तर पुन्हा पाणी येऊन ती सुरू होण्यास वेळ लागेल. त्यामुळे तातडीने धरणामधून नदीपात्रात पाणी सोडून म्हैसाळ योजना कशी अव्याहतपणे चालू राहील याकडे प्रशासन व लोकप्रतिनिधी यांनी तातडीने लक्ष द्यावं अशी मागणी विज्ञानदादा माने यांनी केली आहे.